Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
भूषणगड इथं 22 सप्टेंबर पासून पारायण सोहळा तर 30 सप्टेंबर रोजी हरणाई देवीची यात्रा. महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश आदी राज्यातील हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या खटाव तालुक्यातील किल्ले भूषणगड येथील जागृत देवस्थान ग्रामदेवता श्री हरणाई देवीची वार्षिक यात्रा तसेच श्री हरणाई देवीच्या शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त सोमवार दिनांक 22 पासून ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यास सुरुवात होणार आहे. नवरात्र उत्सवानिमित्त देवस्थान ट्रस्टच्या वतीनं भूषणगडावर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये सालाबाद प्रमाणे दिनांक 22 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर अखेर पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून गडावर श्री हरणाई देवीच्या प्रांगणात श्री ज्ञानेश्वरी वाचन, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन, भजन, काकड आरती आदी कार्यक्रम होणार आहेत. मंगळवार 30 रोजी सकाळी हरिभक्त परायण विठ्ठल स्वामी महाराज मठाधिपती वडगाव यांच्या काल्याच्या कीर्तनानं या सोहळ्याची सांगता होणार आहे. तसेच मंगळवारी दुपारी 1 वाजता श्री हरणाई देवीची हजारो भाविकांच्या उपस्थितीत पालखीतून मिरवणूक काढण्यात येणार आहे. या सोहळ्यानिमित्त हरणाई देवीच्या मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून श्री हरणाई देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत व ग्रामस्थ भूषणगड यांच्या वतीनं पारायण सोहळा साजरा होत आहे. जास्तीत जास्त भाविकांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन देवस्थान ट्रस्ट व ग्रामपंचायत यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.